अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपल्याला एक काम करायचं आहे. झोपण्यापूर्वी, रात्री झोपण्याच्या पूर्वी आपल्याला काही कामे करायचे आहे मित्रांनो. त्यामुळे आपले आपले आयुष्य बदलणार बदलणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप बदलाव येणार आहे. आपल्या अडीअडचणी आहे मित्रांनो, आपल्या आर्थिक समस्या आहे, आपल्या पैशाच्या ज्या समस्या आहेत त्यासुद्धा कमी होणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला झोपण्याच्या आधी काही महत्त्वाची कामे करायची आहे मित्रांनो आणि आपल्याला झोपी जायचं आहे. बघूया हे कामे कोणकोणती आहे मित्रांनो. त्याच्या आधी व्हिडिओकडे वळण्याच्या आधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. आणि व्हिडिओला एक लाईक करत चला. एक लाईक, तुमचं एक लाईक बघितल्यानंतर मला खूप खूप आनंद होतो मित्रांनो. एक लाईक करून द्या मित्रांनो, एक लाईक करत चला. हे बघा, आपल्याला करायचे काय आहे, रात्री झोपण्याच्या पूर्वी आपल्याला काय कामे करायचे आहे. हे बघा मित्रांनो, ज्योतिषी शास्त्रात ज्योतिषी शास्त्रामध्ये आपल्याला काय सांगितलं आहे, झोपण्यापूर्वी काही कामे करायची आहे. आपण ह्या कामांचे हे कामे जर केली आपली आपण तर आपली चिंतापासून आपल्याला आराम मिळेल. हळूहळू आपल्या आर्थिक समस्या दूर होईल मित्रांनो. हां, हे उपाय जर आपण केले तर मित्रांनो जीवनामध्ये संपूर्ण समस्या, संपूर्ण जीवन, संपूर्ण आपले आयुष्य बदलून जाईल मित्रांनो. पण आपल्याला नियमितपणे नियमितपणे झोपण्याच्या आधी हे कामे करायचे आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे. हे बघा, जीवनासाठी अनेकदा आपण आपण अनेकदा काही उपाय करत असतो मित्रांनो. पण हे बघा, अशा परिस्थितीत अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही रोज झोपण्याच्या आधी ह्यापैकी एकही उपाय जर केला मित्रांनो तर आपले नशीब चमकतील, आपले आयुष्य बदलतील मित्रांनो. तुम्हाला तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल मित्रांनो. हे बघा, जीवनामध्ये सुख समृद्धी मिळेल मित्रांनो आणि सौभाग्य घेऊन येईल मित्रांनो. तुम्हाला रोज नवीन दिवस तुम्हाला सौभाग्य आणि सुख समृद्धीचा घेऊन येईल मित्रांनो. बघूया हे कामे कोणकोणती आहेत ते. हे बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे झोपण्याच्या आधी मित्रांनो. रोज रात्री झोपण्याच्या पूर्वी एक एक हिरवी विलायची मित्रांनो, एक हिरवी विलायची आपल्याला विलायची खाणे खूप शुभ आहे मित्रांनो. त्यामुळे एक हिरवी विलायची आपल्याला खायची आहे आणि तेव्हा झोपायचं आहे. बुध ग्रहाच्या संबंधित आहे ही विलायची मित्रांनो. अशा परिस्थितीमध्ये रोज झोपण्यापूर्वी एक विलायची खाल्ल्याने कुंडलीतील बुध ग्रह बुध ग्रह मित्रांनो ग्रहाची स्थिती मजबूत होते मित्रांनो आणि नोकरी आणि व्यवसायातील बुध ग्रह आपले जबरदस्त होतात मित्रांनो.
ग्रह हा तुमच्या कुंडलीमध्ये लाभ देईल मित्रांनो. म्हणून झोपण्याच्या आधी एक विलायची, हिरवी विलायची आपण खाऊन झोपी जायचं आहे मित्रांनो. हे बघा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, रोज रात्री रोज रात्री झोपण्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, ज्योतिषी शास्त्रानुसार झोपण्याच्या आधी आपल्याला बेडरूममध्ये कापूर जाळायचा आहे मित्रांनो. असे केल्याने तुमच्या आजूबाजूला असलेली नकारात्मकता ऊर्जा दूर होईल, सकारात्मकता ऊर्जा निर्माण होईल मित्रांनो संपूर्ण घरामध्ये. तसेच संपूर्ण घरात कापूर आपल्याला धूर आहे ना तो संपूर्ण घरामध्ये दाखवायचा आहे मित्रांनो. असे केल्याने तणाव असे केल्याने तणाव आपले कमी होईल आणि ज्यामुळे चांग त्यामुळे आपल्याला चांगली झोप येईल मित्रांनो आणि घरात सुख समृद्धी टिकून राहील. आणि त्यानंतरचा उपाय मित्रांनो आपल्याला काय करायचा आहे, हे बघा, रोज रात्री आपल्याला दररोज पाय धुवून पाय धुवायचे आहे मित्रांनो, तेव्हा झोपी जायचं आहे मित्रांनो. हे बघा, तोंड बंद करायचं आहे आणि झोपताना तोंड बंद तोंड बंद करून पान पाय आपल्याला घाणेरडे पाय घेऊन झोपायचं नाही, पाय धुवून झोपायचं आहे मित्रांनो. असे केल्याने पाय धुवून झोपल्यानंतर तसेच आपले पाय दाराकडे करून आपल्याला झोपायचे नाही, पाय स्वच्छ धुवायचे आहे, स्वच्छ पुसायचे आहे आणि तेव्हाच आपल्याला झोपी जायचं आहे मित्रांनो. लवकर आपल्याला झोप पण लागेल मित्रांनो, चांगली झोप लागेल आणि पैशा पैशाच्या संबंधित समस्या आपल्या हळूहळू हळूहळू दूर होतील मित्रांनो. आपल्याला दररोज हे कामे करायचे आहे मित्रांनो. आणि झो रोज रात्री आपल्याला काय करायचं आहे, झोपण्याच्या आधी मित्रांनो, झोपण्याच्या पूर्वी आपले इष्टदेवता, आपले जे जे देवता आपण मानत असेल मित्रांनो किंवा आपली कुलदैवत असेल मित्रांनो, त्यांना आपल्याला आभार मानायचा आहे. म्हणजे आपला आजचा दिवस चांगला गेला आहे, महा म्हणजे मा भगवंताच्या कृपेने आजचा दिवस चांगला गेलेला आहे आणि उद्याचा दिवस पण चांगला जावो अशी आपल्याला मनामन देवी देवतांचा आभार मानायचा आहे. आणि आपल्या हसत चेहऱ्याने, हसत मुखाने आपल्याला आपली जी इच्छा आहे जी बोलून दाखवायची आहे मित्रां मित्रांनो. त्यामुळे आपले चिंता चिंतापासून आपल्याला आराम मिळेल आणि समस्या आपल्या निवारण होतील मित्रांनो. आणि आपल्याला एवढे दोन शब्द बोलून झोपी जायचं आहे. हे बघा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे पैसे आहे बघा मित्रांनो, आपल्याकडे दहा वीसच्या नोटा आहे मित्रांनो. ह्या नोटा आपल्याला झोप झोपत आहे त्या त्यामुळे त्या दिवशी म्हणजे झोपत आहे आपण त्या तेव्हा आपल्याला बेड जवळ काढून ठेवायचे आहे. आणि आपल्याला पैसे झोप आपली अशी प दहाच्या वीसच्या अशी नोटा आहे बघा मित्रांनो, तर झोप झोपण्याच्या आधी आपल्याला मोजायचे आहे आणि झोपी जायचं आहे मित्रांनो. असे केल्यानंतर आपली आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि नोकरी व्यवसायात आपली प्रगती चांगली होईल मित्रांनो. हे बघा, आणि आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, हे बघा, ही छोटीशी माहिती मित्रांनो तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.